युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्मसंस्पर्शमत्यन्तं सुखमश्नुते.
याआधी आपण पाहिलं की जगातल्या कोणत्याच वस्तू, व्यक्ती, घटना त्रासदायक किंवा आनंददायक अशा नसतातच, पण त्या आपल्याशी संबंधित असतील तेव्हाच त्यांचा आपल्यावर परिणाम होत असतो. म्हणजे जगातली रोगराई आपल्या दुःखाचं कारण कधी असते का? नाहीच. पण आपल्याला झालेला किंवा आपल्या आप्ताला झालेला रोग आपल्याला दुःख देतो. म्हणूनच श्रीकृष्ण आपल्याला आपलं स्वस्वरूप ओळखण्यासाठी चित्ताला स्थिर करण्याची साधना वेळोवेळी सांगतात आहे की एक तर तुमचं मन जसं पळेल त्याच रस्त्याने त्याला परत आणा. नेहमी रस्ता लक्षात ठेवायचा आहे म्हटलं की मन पळणं बंदच करेल, किंवा मन जे काही पाहिल ते ते चैतन्याचं प्रगटीकरण आहे हे सारखं मनाला पटवायचं. म्हणजे हळूहळू जगतात सर्वत्र चैतन्यशक्ती प्रगटली आहे हे जाणता जाणता स्वतःही ते चैतन्य स्वरूप आहे हे मनाला पटायला लागेल. बरं, हे सगळं करायचं आहे कशासाठी? तर ह्या साधनेने जगातली कोणतीही वस्तू, व्यक्ती, घटना पाहिली तरी ती अशीच असावी, तशीच असावी असा आपला दुराग्रह राहणार नाही. आपण त्याला सुधारू असा संकल्प किंवा विकल्पही मनात येणार नाही. आणि त्यामुळे तू ब्रह्मभूत प्रशांत मनसा शांत रजसम अकल्मषम असा योगी होशील. आणि अशा विगत कल्मषा स्थितीला पोचल्यावर काय होईल? तर श्रीकृष्ण या श्लोकात सांगतात आहेत की असा योगी सदा आत्मनियुंजन म्हणजे नित्य निरंतर साधना करत राहतो. श्रीकृष्णांनी साधनेला फार महत्त्व दिलं आहे. साधना साध्य झाल्यावरही चालूच ठेवावी हे ते आवर्जून सांगतात. नाहीतर आमच्या ओळखीचे एक गृहस्थ होते, त्यांचं वाचन अतिशय दांडगं होतं. त्यामुळे भागवत, ज्ञानेश्वरी, दासबोध, गीता, उपनिषद सगळं सगळं त्यांनी तरुणपणातच वाचलं. मग ते वयस्कर झाले, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि ते बेडवर पडून होते. त्यांच्या मुलांनी मग त्यांच्या करमणुकीसाठी म्हणून काही गीतेच्या CD, cassette वगैरे आणल्या, भागवताच्या कॅसेट आणल्या की तुम्ही पडल्या पडल्या ऐकत राहा. पण ते खूप चिडचिड करायचे की माझं हे सगळं वाचून झालं आहे, मला ऐकायचं असं आता काही राहिलं नाही. खरं म्हणजे मला या सगळ्यावर आता प्रवचन द्यायचं आहे, लोकांना सांगायचं आहे, पण या तब्येतीमुळे मला ते शक्य होत नाही. असं म्हणून मग ते दैवावर, देवावर, स्वतःच्या फिजिकल कंडिशनवर सतत चिडचिड चिडचिड करत राहायचे. आणि त्या उलट एक महात्मा होते, ते गीतेचं शंकर भाष्य वाचत बसले होते. शिष्य त्यांना म्हणाले की तुम्ही काय वाचताय? तेव्हा ते म्हणाले की अरे, श्रीकृष्णाने माझं केलेलं वर्णन मी ऐकतो आहे, वाचतो आहे. कारण संपूर्ण गीतेमध्ये आत्मतत्व, चैतन्य शक्तीचं वर्णन आहे आणि आपण म्हणजे ते आत्मतत्व, चैतन्य शक्ती. आणि याबद्दल त्या महात्म्यांना तिळमात्र शंका नव्हती. आणि म्हणूनच गीतेचा प्रत्येक श्लोक म्हणजे आत्मतत्वाचं वर्णन म्हणजे माझंच कौतुक आहे असं ते म्हणत होते. कारण त्यांनी वाचलेलं ज्ञान ज्ञान नसून त्यांची अनुभूती होती. यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरु तस्य ते यतिता अर्था प्रकाशन्ते महात्मना. म्हणजे देवाची किंवा गुरुची पराभक्ती जेव्हा साध्य होते तेव्हा अनात्मभावच नष्ट होतो. आणि अशा वेळेला शास्त्रांचं, वेदांतांचं अर्थ जो आहे श्लोकांचा तो आपल्या हृदयात आपोआप प्रस्फुटित व्हायला लागतो. म्हणजे जसं आपण एखादा श्लोक वाचतो, मग तो श्लोक वाचल्यावर शंकराचार्य काय म्हणतात, मध्वाचार्यांनी काय अर्थ काढला, मधुसूदन सरस्वतींच्या मते काय आहे, नीलकंठीमध्ये काय स्पष्टीकरण आहे, अशा टीका वाचून वाचून आपण त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा स्वस्वरूपाची ओळख झाली आहे त्यांना अर्थासाठी इतरांचा आधार घेण्याची गरजच भासत नाही, कारण तो त्यांचा स्वानुभव असतो. जसं आपल्याला विवेकानंदांवर भाषण द्यायचं आहे तर खूप आधीपासून तयारी करावी लागते, संदर्भ ग्रंथ वाचावे लागतात. पण आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या एखाद्या प्रसंगाबद्दल कोणतीही तयारी न करता आपण भरभरून बोलू शकतो, इतकं की समोरचा कंटाळला हे सुद्धा आपल्या लक्षात येत नाही. संत ज्ञानेश्वरांनी आपले गुरु निवृत्तीनाथ यांना ग्रंथराज ज्ञानेश्वरी अर्पण केली, तेव्हा ती घेऊन निवृत्तीनाथ म्हणाले, अरे हे तर भगवंताचं वचन, तू फक्त विस्तृत केलं, तुझं याच्यात काय आहे? आणि ते ऐकून ज्ञानेश्वरांनी मग अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. त्यामध्ये त्यांनी स्वतःची अनुभूती लिहिली आहे. तर श्रीकृष्ण सांगतात की तुला चैतन्य स्वरूपाची नुसती ओळख करून घ्यायची नाही, नुसतं ज्ञान नाही मिळवायचं आहे, तर ते अनुभवायचं आहे, ज्याला म्हणतात अद्वैत निष्ठा, म्हणजे मीच ते स्वरूप आहे हे जाणणे. कारण या सगळ्या जगाचा आधार मीच आहे. आनंद फिल्ममध्ये एक डायलॉग आहे, जब तक जिंदा हूँ तब तक मरा नहीं और मर गया तो साला मैं ही नहीं. लोकांना चिंता वाटते की मी गेल्यावर माझ्या बिझनेसचं काय होईल, माझ्या घराचं काय होईल. पण जेव्हा तुम्हीच नाही तेव्हा तुमचा बिझनेस, तुमचं घर याचं काही अस्तित्वच नाही ना.
हा मी, हे आत्मतत्व हेच सत्य आहे आणि बाकीचं सगळंच अस्तित्वातच नाही हे जाणल्यानंतर आपला दृष्टिकोन एकदम बदलतो. म्हणजे जसं माझे आवडते कपडे दुसऱ्या स्त्रीनी मला न विचारता घातले तर मला किती राग येईल, पण ती दुसरी स्त्री माझी मुलगी आहे किंवा माझी बहीण आहे असं म्हटल्याबरोबर या प्रसंगाचं रूपच बदलतं. तसं ज्यांनी सगळं सर्वच जगत मीच प्रगटीकरण आहे हे जाणलंय त्याला कोणताच देश, काल, वस्तू, व्यक्ती, घटना परकीमुळे नाहीच. स्वतःच्या अनुभूतीतच ते सगळं आहे आणि यालाच म्हणतात ब्रह्मसंस्पर्श. संस्पर्श म्हणजे त्या त्या ज्ञानेंद्रियाला त्या त्या विषयांचा संग होणे, जसे कानाला ध्वनीचा संग होणे, नाकाला गंधाचा होणे. परंतु ब्रह्मसंस्पर्श म्हणजे हे जगत माझं प्रगटीकरण आहे ही अनुभूती. उदाहरणार्थ समुद्रात उठणाऱ्या लाटा एकमेकांशी स्पर्धा करतात, धावतात, पण अंती सगळ्याच नष्ट पावतात. त्यांच्या दृष्टीने आम्ही तयार होतोय आणि नष्ट होतोय. समुद्राचा काय अनुभव आहे की माझ्यामध्ये अनेक लाटा तयार होतात आहे, एकमेकीशी स्पर्धा करतात आहे आणि नष्ट होतात आहे, आणि त्यातूनच पुन्हा दुसऱ्या लाटा तयार होतात आहे आणि हाच खेळ चालू आहे. समुद्राला तरी अभिमान आहे की या लाटा माझ्यात तयार होतात आहे. पण आपण जलतत्वाचा विचार केला तर त्याचा अनुभव काय आहे की मी समुद्र रूपामध्ये खेळतोय, लाटा बनून धावतोय, कधी वाफ बनून वरती उठतो, कधी ढग बनून प्रवास करतो, कधी पाऊस म्हणून बरसतो, तर त्यातूनच कधी नदी म्हणून उगम पावतो, पुन्हा समुद्राकडे धावत सुटतो, समुद्र बनतो. या जलतत्वाला बाष्पीभवनाची, पावसाची, येणाऱ्या पुराची किंवा समुद्रात बुडून मरण्याची कशाची भीतीच नाही, कारण हे सगळं त्याचंच तर प्रगटीकरण आहे. त्यामुळे कारणात्मक समुद्र आणि कार्यात्मक लाटा असं त्याच्या दृष्टीने अस्तित्वच नाही. म्हणून जोपर्यंत अनुभवणारा मी आणि अनुभवास येणारे जग अशी परिच्छिन्नता आहे तोपर्यंत आपली अनुभूती जीव या पातळीवरच असते. मग जेव्हा मी तेवढा सत्य आणि मी नाही ते जगत मिथ्या असा अनुभव घेणारा म्हणजे साक्षी भाव असणारा तो ईश्वर. परंतु साक्षी सुद्धा भाव आहे, अनुभूतीने. अनुभूतीसाठी भावनेची कधी गरज नसते. म्हणजे जसं एखाद्या मुलीचं लग्नानंतर नाव बदललं, माहेरी तिला सगळे नीलू नीलू असं म्हणायचे आणि सासरी गेल्याबरोबर तिचं नाव ठेवलं आरती.
सुरुवातीला सासरचे आवर्जून तिला आरती अशी हाक मारायचे, तेव्हा त्या मुलीला पटकन लक्षातच यायचं नाही की हाक आपल्याला मारली, आपणच आरती आहोत. परंतु सततच्या सरावाने हळूहळू आपलं जुनं नाम रूप धुसर धुसर होत गेलं, नष्ट होत गेलं आणि आता आपण म्हणजे आरती हा भाव न राहता निष्ठा अनुभूती तयार झाली. म्हणून श्रीकृष्ण सांगतात की तुझं जगाशी तादात्म्य आहे तोपर्यंत तू परिच्छिन्न असा जीव आहे. मग स्थिर चित्त करून निरोधाचा अभ्यास करून मागच्या श्लोकात जी साधना सांगितली आहे त्या साधनेचा सराव केला की तू पहिले साक्षी भावाला प्राप्त होशील, म्हणजे जगाची परिच्छिन्नता तुझ्यावर परिणाम करणार नाही. आणि पुढे <coughs> साधनेचा सराव तू कायम ठेव आणि तो कायम ठेवला की त्या परिच्छिन्नतेचा संस्कार क्षीणतर क्षीणतम असा होत जाईल आणि मग तुझी अद्वैत अशी निष्ठा होईल. त्याचे फलस्वरूप तुला आत्यंतिक म्हणजे ज्याला अंतच नाही असं सुख प्राप्त होईल. कारण जसं आधी आपण पाहिलेल्या उदाहरणात जलतत्वाला पुराची, लाटेची, बाष्पीभवनाची, समुद्राच्या खोलीची भीतीच वाटू शकत नाही, तसं हे सगळं विश्व माझं प्रगटीकरण आहे म्हटल्यावर यातल्या कोणत्याही गोष्टीची मला भीती वाटण्याचा प्रश्नच नाही. आणि त्यामुळे या निर्भय आनंदाला ब्रह्मसंस्पर्श असं श्रीकृष्णांनी म्हटलंय. श्रीकृष्णांनी या विषयाबद्दल जितकं विवेचन या अध्यायात केलं आहे तितकं इतरत्र कुठेही आपल्याला सापडणार नाही असं शंकराचार्य शंकर भाष्यात म्हणतात. आता याच विषयावर पुढच्याही श्लोकात श्रीकृष्ण आपल्याला काहीतरी सांगतात आहेत, ते काय आहे ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.